बातमी जतमधून. जत उमदी रस्त्याची दैना झालेली असताना सध्या संबंधित विभागाकडून रस्ता दुरुस्तीचे काम सुरू आहे. रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमध्ये पॅचवर्क करण्याचे काम सुरू आहे. मात्र हे काम अत्यंत निकृष्ट पद्धतीने सुरू आहे. याबद्दलची माहिती देखील संबंधित अधिकाऱ्यांना दिलेली आहे, तरी देखील यामध्ये सुधारणा झालेली नाही. संबंधित ठेकेदारांनी हे काम फुकट करतात की काय, असा सवाल नागरिकांनी विचारलेला आहे. जत उमदी रस्ता हा तालुक्याला जोडणारा रस्ता आहे. जतपासून 80 किलोमीटरचे शेवटचे गाव आहे. या प्रत्येक गावातील लोकांना कामानिमित्त तालुक्याला यावे लागते आणि त्यासाठी एकमेव मार्ग हा उमदी-जत रस्ता आहे. उमदी-जत रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत. खड्ड्यांमुळे अपघात देखील होत आहेत. जत उमदी रस्त्याची दुरुस्ती करावी अशी मागणी नागरिकांनी केलेली होती आणि त्यानुसार रस्त्याची दुरुस्ती सुरू आहे. रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमध्ये पॅचवर्क करण्याचे काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. तरी देखील या ठिकाणचे काम मात्र अतिशय निकृष्ट पद्धतीने सुरू आहे. रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यामधील माती बाजूला न काढता त्यावरच खडी टाकून वरून डांबर टाकून या ठिकाणी खड्डे झाकण्याचा हा केविलवाणा आणि किळसवाणा प्रकार सुरू आहे. संबंधित रस्ते विभागानं याकडे लक्ष द्यावं आणि अशा निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारांना काळ्या यादीमध्ये घालून ठेकेदाराची कामे बंद करावी, अशा ठेकेदारांना कामे देणे थांबवावीत अशी मागणीसुद्धा नागरिकांनी केलेली आहे. सध्या जत उमदी मार्गावर असलेल्या खड्ड्यांचे पॅचवर्क करण्याचे काम सुरू आहे. मात्र हे पॅचवर्क अत्यंत निकृष्ट आणि मोठ्या खड्ड्याचे पॅचवर्क, लहान खड्डे तसेच सोडले जात आहेत. त्यामुळे इतक्या निकृष्ट पद्धतीने काम करून ठेकेदार जर आपली कामे उरकत असतील तर याला काय म्हणायचे? संबंधित अधिकारी आणि ठेकेदार यांचं संगनमत तर नाही ना, असा सवाल नागरिकांनी विचारलेला आहे. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांना याची माहिती दिल्यानंतर देखील ठेकेदाराच्या कामात सुधारणा होत नाही किंवा अधिकारी कारवाई करत नसल्यामुळे या कामांमध्ये संशय व्यक्त केला जातो आहे. त्यामुळे संबंधित रस्ते विभागाने गांभीर्याने घेत या रस्त्याच्या दुरुस्तीकडे लक्ष द्यावं आणि चांगल्या पद्धतीचं काम व्हावं अशी मागणी उमदीकर आणि उमदी परिसरातील लोकांनी केलेली आहे.